तर ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. संकल्प प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवाचं यंदाचं विसावं वर्ष आहे. संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये यंदाही सिनेसृष्टीतील अनेक दिग्गज अभिनेते अभिनेत्री ह्या उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात आयोजक Ravindra Phatak यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी. पाहूयात.
ठाणे ही दहीकाला उत्सवाची पंढरी म्हणून ओळखली जाते आणि मागील वीस वर्षांपासून संकल्प चौकामध्ये संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने दहीहंडी उत्सव जो आहे तो साजरा करण्यात येतो आणि आयोजक रवींद्रजी फाटक आपल्यासोबत आहेत. सर, दोन दशक म्हणजे वीस वर्ष संकल्पाची दहीहंडी ही सर्वत्र पोहोचलेली आहे. अनेक गोविंदा पथक या ठिकाणी हजेरी लावत असतात. आता तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. कोण कोण सेलिब्रिटी असणार आहेत आणि कशा प्रकारे या ठिकाणचा उत्साह असणार आहे?
नाही, दरवर्षीप्रमाणे हे संकल्प प्रतिष्ठान वीस वर्ष या चौकामध्ये दहीहंडी उत्सव करत असतात आणि दहीहंडी उत्सववाले जे बस, अ, गोविंदा सगळे जे आहेत सहा महिने तीन चार पाच महिने सराव करत असतात, ते उद्याच्या दिवसाची वाट बघत असतात. आणि ठाण्यामध्ये दहीहंडी उत्सव बोलला तर मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही स-, दहीहंडी उत्सव जोरात करण्याचं एक माध्यम होता, त्यांच्या माध्यमातून आपण सर्वच लोक या ठाणे शहरामध्ये दहीहंडी उत्सव साजरा करतो. मग सर्वच मुंबईमधले एम एम आर मधले सर्व गोविंदा ठाणे शहराकडे येत असतात आणि मला वाटतं उद्या पण ज्या पद्धतीने दरवर्षी होतात त्या पद्धतीने सर्व गोविंदा इथे भेट देतील.
कोण कोण सेलिब्रिटी असणार आहे? मंत्री असणार आहेत, मुख्यमंत्री येणार आहेत, उपमुख्यमंत्री येणार आहेत, कोणकोणते मंत्री वगैरे आणि सेलिब्रिटी असणार आहेत?
बघा, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आमचं हास्य जत्राचं बँड आहे, त्याच्या सर्वच सेलिब्रिटी इथे परफॉर्मन्स करणार आहेत. काही मराठी तारिका इथे डान्स करणार आहेत, सगळ्याच गोष्टीचे आहेत. हिंदीमध्ये सर्वच माझे मित्र दरवर्षी येतात, ते सर्व इथे हजेरी लावणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व सर्व नेते, मंत्री मंत्री सर्व खासदार, आमदार इथे उपस्थित राहणार आहेत. आणि त्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्सवाने संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी जोरात साजरी केली जाईल असं मला वाटतं.
एकंदरीत पाहायचं झालं तर हे दुसरं विसावं वर्ष आहे आणि दुसरं दशक आहे आणि दोन दशकांपासून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव जो आहे तो साजरा करण्यात येतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai maharashtra news, ठाणे.